जिल्ह्यासह कोकणामध्ये पोलीस स्टेशन स्मार्ट होत आहेत, मात्र पोलिसांच्या राहण्याच्या वसाहतीचा प्रश्न खूप गंभीर आहे. ठिकठिकाणी वसाहती कोलमडलेल्या आहेत किंवा जीर्ण झालेल्या आहेत, धोकादायक स्थितीत आहेत. भविष्याच्या काळामध्ये काय भूमिका असणार आहे?
कोकणातल्या पोलिसांच्या वसाहती काही ठिकाणी जीर्ण झाल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि त्याची सुरुवात रत्नागिरीपासून सुरू झालेली आहे. चिपळूणच्या पोलीस क्वार्टर्स बांधून आम्ही पोलिसांना दिलेले आहेत. रत्नागिरीमध्ये 130 कोटी रुपये खर्च करून SP office आणि क्वार्टर्स होत आहेत. रायगडचा देखील प्रस्ताव गृहनिर्माणकडे गेलेला आहे पोलिसांच्या, तिथं देखील पैसे मंजूर करून देण्यासाठी मी स्वतः पालकमंत्री या नात्यानं पाठपुरावा केला.
सर, 20 जानेवारीला मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये धडकणार आहेत. कोट्यावधी समाज बांधव मुंबईमध्ये धडकून मुंबई चक्का जाम करण्याचा भूमिका त्या ठिकाणी आहे. सरकारला कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न आहे का सर?
मला असं वाटतं की त्यांचं आंदोलन जे चालू आहे ते मराठा समाजाच्या दृष्टीने अतिशय सकारात्मक आहे. दोन त्यांच्या भूमिका होत्या. एक निजामकालीन जे नोंदी सापडत आहेत त्यांना कुणबी समाजाचा दाखला द्यावा, तिथं युद्धपातळीवर कारवाई सुरू केलेली आहे. शिंदे समितीला मुदतवाढ दिलेली आहे आणि इम्पेरिकल डाटा कलेक्ट झाल्यानंतर सुप्रीम कोर्टामधनं कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मराठा समाजाला दिलं जावं हा मुख्यमंत्र्यांचा शब्द आहे आणि ते आम्ही देऊन टाकू.
सर, शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं अमोल कोल्हेंनी आता राज्य सरकारवर, केंद्र सरकारवर सडकून टीका केलेली आहे की व्यापाऱ्यांचं कर्ज माफ होतं आहे, मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफी करायला सरकार दिरंगाई करत आहे, काय आपली प्रतिक्रिया?
ठीक आहे, 4-4.5 वर्षानंतर त्यांना शेतकरी आठवले त्याबद्दल त्यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. संपर्क आता 4.5 वर्षानंतर ते मतदारसंघात करतायत, त्यासाठी कौतुक केलं पाहिजे. आणि त्यांच्या सल्ल्यानं सरकारला काय वागायची गरज नाही. सरकार हे शेतकऱ्यांचंच आहे, शेतकऱ्यांच्या भलाचं आहे आणि शेतकऱ्यांच्या भल्याचेच निर्णय सरकार घेतं.
तर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट जरी सत्तेमध्ये एकत्र असले तरी ग्रामपंचायत निवडणुकी असतील किंवा भविष्यातील ज्या आगामी निवडणुका आहेत त्यांच्यामध्ये आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं आपापसामध्ये या ठिकाणी संघर्ष झालेला आहे तो संघर्ष लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या निशाणीवर नसतात, तरी देखील 2300 ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका महाराष्ट्रातल्या झाल्या त्याच्यापैकी महायुतीनं 1600पेक्षा जास्त जिंकलेल्या आहेत. त्याच्यामुळे विधानसभा आणि लोकसभेचं चित्र स्पष्ट आहे. लोकसभेच्या 48 जागा जिंकू आणि विधानसभेच्या 200पेक्षा जास्त जागा जिंकू.
पोलिसांसाठी जे या ठिकाणी आपण स्पर्धा आयोजित करणार आहात, ढोलताशा किंवा त्यांच्या कलाकृतीला, त्यांच्यामधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी, ती स्पर्धा कशा पद्धतीची असणार आहे?
पोलिसांसाठी ढोलताशाची स्पर्धा आपण करत नाही आहोत. पोलिसांचं जे बँड पथक आहे महाराष्ट्रातले पोलीस विभागाचं, या सगळ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्या बँड पथकांची एक स्पर्धा मोठ्या पद्धतीनं राज्य पातळीवरती रत्नागिरीमध्ये आपण पुढच्या 2 महिन्यामध्ये घेतो, अशा पद्धतीचं भाषणामध्ये
सर, मुंबई गोवा महामार्गाची ज्या पद्धतीनं दुरवस्था झालेली आहे, सातत्यानं वेगवेगळ्या टेक्निक त्या ठिकाणी वापरल्या जातात.
या संदर्भामध्ये नितीन गडकरी साहेबांनी 2 दिवसापूर्वी गोव्यामध्ये बैठक घेतलेली आहे आणि त्याला आता मूर्त स्वरूप आलं आहे. मुंबई गोवा महामार्गाचे नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमले गेलेले आहेत आणि त्यांनी कामं सुरू केली आहेत.
Thank you sir.